नमस्कार, रेश्मा किचनमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण मस्त असे गोविंद लाडू पाहणार आहोत. तर इथे घेतलेले आहे मी पोहे घेतलेले आहेत, 2 कप पोहे घेतले. इथे गूळ लागणार आहे, त्याचबरोबर इथे विलायची घेतलेली आहे, थोडीशी भाजून घेतली, खोबरं आहे अर्धी वाटी, शेंगदाणे आहेत 1 वाटी भरून, इथे आहे काजू आणि बदाम. तुम्ही नुसते काजू वापरले तरीही चालेल. गॅसवरती एक मी कढई ठेवून गरम करून घेतले. हे पोहे चांगले चालून साफ करून घेतलेले आणि तसेच घ्यायचे पोहे आपण साफ करून वगैरे. आता हे चांगले आपल्याला हे खुसखुशीत असे कुरकुरीत होईस तसं भाजून घ्यायचे. करपवून आपल्याला हे इथे घ्यायचे नाहीत पोहे. इथे आपण रेग्युलर कांदा पोहेला वापरतो तेच पोहे आहे. हे पहा, इथे छान असे पोहे आपले कुरकुरीत झालेले. त्या पद्धतीने आपण ते काढून घेणार आहोत आणि थंड करायला लावून ठेवायचे. इथे आपण पोहे थंड करायला काढून घेतले. आता याच कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे घेतले आपण 1 वाटी भरून, ते घ्यायचे. थोडा वेळ आपल्याला ते भाजून घ्यायचे, कच्चेपणा घालवायचा आहे, एकदम कालपट असे कडवून घ्यायचे नाही शेंगदाणे. मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे भाजून घ्यायचे शेंगदाणे. हे पहा, इथे शेंगदाणे असे आपण खरपूस असे भाजून घेतले. आता हे पूर्ण थंड करून घ्यायचे आपल्याला. इथे मी तूप घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण तुम्हाला जे हवं ते ड्रायफ्रूट घ्यायचे. इथे सुकामेवा घेतलेला आहे ना मी, काजू आणि बदाम, बस. इथे खोबरं घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा भरून खसखस घ्यायचे, तसेच इथं 2 चमचे भरून मी पांढरे तीळ घेतलेले आहेत. आता हे आपल्याला याच्याबरोबरच मिक्स करून भाजून घ्यायचे थोडंसं. आता गॅस बंद करून घेतला तरी हे खसखस आणि आपले तीळ भाजले जातात मस्तपैकी. त्याला काही गॅस चालू वगैरे हवं असं काही नाही, ते वाफेवरतीच आपल्या कढईमध्ये भाजून होतात. हे पहा, इथे मी ताटामध्ये काढून घेतलं. ते थंड करून घ्यायचं आपल्याला सगळं जिन्नस. आता हे पूर्ण थंड झालेलं आहे. आता हे काय करायचं, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मस्त असं आपण कुरकुरीत झालेले आहेत, मग चुरायला गेलं की हाताने छान असं मोडल्या जातं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आपल्याला हे जाडसर वाटा किंवा बारीक झालं तरी चालते. हे पहा, इथे आपण असं फिरून घेतलेले आहेत पोहे आणि छान अशी पावडर तयार होते. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणे घ्यायचे, जे भाजलेले आपण घेतले होते ते.
शेंगदाणे पण आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आहेत, तर याच्यामध्ये काढून घ्यायचे. आता खोबरं, काजू, बदाम, खसखस वगैरे आपण घेतलं होतं ते भाजून ते, आणि इथे विलायचीचे दाणे. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. आता हे पण आपण इथं काढून घ्यायचं. आता हे पण मिक्स करून घ्यायचं सगळं एकत्र असं छान असं. आता इथे आपण एक वाटी भरून गूळ घेतलेला आहे, तर तो घ्यायचा आपल्याला आणि इथे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. याच्यामध्ये हाताने आधी मिक्स करून घ्यायचं एकसारखं. हे पहा, छान असं आपण गूळ मिक्स करून घेतलेले आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला इथे थोडं थोडं घ्यायचं आहे आणि एकदा पल्स मोडवर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. गुळाचे छोटे छोटे खडे राहिले असले ना तर ते मिक्स होतात. हे पहा, इथे आपण मिक्सरमध्ये छान असं फिरवून घेतले. आता हे मिक्स करून घेतलेले आहे, कुठेही गुळाचे खडे राहिलेले नाही आहे. हे पहा, आपण छान असं बारीक करून घेतलं. आता याचे लाडू आपल्याला जर तुम्हाला तुपाची गरज वाटली तुम्ही तूप वापरू शकता. या पद्धतीने आपण हे लाडू असे तयार करून घेणार आहोत. जर वाटलं तुम्हाला तर तुम्ही थोडासा तूप वापरू शकता, पण असे लाडू बनले जातात. ते बघा, खूप छान आणि मस्त असे पौष्टिक लाडू आहेत. हे नक्की मुलांनाही खायला द्या, खूप छान लाडू लागतात.
हे पहा, इथे तेवढ्या याच्यामध्ये तर साधारण 10 ते 12 लाडू झालेले, मस्त असे खुसखुशीत असे तयार झालेले आहेत लाडू. इथे साधारण माझ्याकडे 15 लाडू झालेले आहेत. इथे मीडियम साईजचे, हे पहा, इथे मीडियम साईजचे मी 15 लाडू केलेले. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आणि हे लाडू आहेत ना खराब होत नाही, आपण व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहे. घेतलेली जेवढी सामग्री आपण घेतली सगळी भाजून घेतले, त्यामुळे महिनाभर चांगल्या हवाबंद डब्यामध्ये पाण्याचा कुठेही थेंब न लागता महिनाभर ते लाडू छान असे टिकतात. तर हे लाडू खूप छान आहेत, आपण असे करून ठेवून आपल्या मुलांसाठी वापरू शकतो. नक्की रेसिपी कशी वाटते नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.